नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RW अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मी Homraj Lonbale. तर विद्यार्थी मित्रांनो, जवाहर नवोदय विद्यालय या विद्यालयामध्ये प्रवेश घेण्यासाठी जी पूर्व परीक्षा घेतल्या जाते त्या परीक्षेमध्ये बुद्धिमत्ता हा विषय आहे आणि त्या बुद्धिमत्ता विषयामधीलच पाण्यातील प्रतिबिंब हा जो चॅप्टर आहे त्याच्यावरील संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जवाहर नवोदय विद्यालयाकरिता जी परीक्षा होणार आहे त्यासाठी जर तयारी करत असाल, तुम्ही तिसऱ्या वर्गात असाल, तुम्ही चौथ्या वर्गात असाल, तुम्ही पाचव्या वर्गात असाल, तर तुम्ही हा व्हिडिओ पाहून आपल्या बुद्धिमत्ता विषयातील प्रश्न जे येणार आहेत ते प्रश्न तुम्ही सोडवू शकता. त्याच्याबद्दल तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती मिळणार आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो बघा, पाण्यातील प्रतिबिंब याच्या आधी आपण आरशातील प्रतिबिंब पाहिलेला होता. आज आपण पाण्यातील प्रतिबिंब याच्याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, काय आहे पाण्यातील प्रतिबिंब? पाण्यातील प्रतिबिंबामध्ये काय होते तर वरची आणि खालची बाजू बदलत असते, डावी आणि उजवी बाजू सारखी असते. काय म्हटलं मी, एखादी जर तुम्हाला आकृती दिला असेल, एखादा नंबर दिलेला असेल, समजा एखादा अल्फाबेट दिला असेल, म्हणजे उदाहरणार्थ आपण जरी म्हटलं की टी आहे, चला टी हा अल्फाबेट आहे, ह्या अल्फाबेटचा जर आपल्याला पाण्यातील प्रतिमा काढायची आहे तर बघा अशा प्रकारचं तुम्हाला चिन्ह असणार आहे आणि तुम्हाला समजायचं आहे की काय काढायचं आहे, तर पाण्यातील प्रतिमा काढायची आहे. आता टी या अल्फाबेटची पाण्यातील प्रतिमा काढायची आहे, मग कशी काढायची बघा, लक्ष द्या. तर टीचा काय नाही, खालचा आणि वरचा भाग बदलणार आहे आणि डावी आणि उजवी बाजू समान राहील. म्हणजे याचा अर्थ जो हा वरचा भाग आहे तो खाली जाईल आणि खालचा भाग हा वर जाईल. याचा अर्थ याची पाण्यातील प्रतिमा अशा प्रकारे बनणार आहे. ठीक आहे, समजायला तुम्हाला? ओके, चला त्यानंतर पहा आपण आर असेल, आर, ठीक आहे, चला आरची पाण्यातील प्रतिमा काढू. आरची पाण्यातील प्रतिमा अशा प्रकारे असणार आहे, आरची पाण्यातील प्रतिमा. मग बघा आरची पाण्यातील प्रतिमा काढायची आहे तर विद्यार्थी मित्रांनो काय होणार आहे, डावी आणि उजवी बाजू कधी बदलणार नाही, तर वरची आणि खालची बाजू बदलत असते. म्हणजे वर जी असलेली बाजू आहे ती खाली जाईल आणि खाली असलेली बाजू ते कुठे जाईल, वर जाईल. आरशाच्या प्रतिमेमध्ये काय होते तर वरची आणि खालची बाजू समान असते, डावी आणि उजवी बाजू बदलत असते. इथं काय होत आहे, ती उजवी आणि डाव्या बाजूची जो आहे पार्ट तो जसा तसा राहील, फक्त वरचा आणि खालच्या बाजूचा पार्ट बदलत असते. मग बघा हा पार्ट जो आहे तो वर जाईल आणि तो पार्ट कसं होईल, खाली येईल. मग हा अशा प्रकारे होईल विद्यार्थी मित्रांनो. तर कसा होईल, अशा प्रकारे तुमचा आर होईल. समजलं तुम्हाला? बघा हा जो पार्ट आहे हा त्याच साईडला आहे आणि हा जो पार्ट आहे सरळ लाईन हा त्याच साईडला आहे, फक्त हा वरचावाला भाग खाली आलेला आहे आणि हा खालचावाला भाग हा वर गेलेला आहे. अशा प्रकारे बदल होत असते आकृत्यामध्ये. आता बघा पुन्हा एक दोन आपण पाहूया. चला बघा, लक्ष द्या, समजून घ्या बाळांनो, समजून घ्या. ठीक आहे, जर तुम्ही नवोदय विद्यालयामध्ये जर तुम्हाला सिलेक्शन झाला तर तुम्हाला 6वी ते 12वीपर्यंत मोफत शिक्षण मिळणार आहे. तुमचं आयुष्य खूप सुंदर होणार आहे. ठीक आहे, मग तुम्हाला आपलं आयुष्य सुंदर बनवायचं असेल, मोफत शिक्षण घ्यायचं असेल तर तुम्हाला खूप चांगली मेहनत करावं लागेल आणि तुमच्याच फायद्यासाठी आपण हे व्हिडिओ सुरू केलेले आहेत, फ्रीमध्ये व्हिडिओ आहेत. तुम्ही जर <clears throat> नवीन असाल या चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त स्टुडंटपर्यंत शेअर करा. बघा, त्याच्यानंतर बघूया पुन्हा एखादा तुम्हाला अल्फाबेट सांगतो. बघा काय आहे, पी असेल. चला, पी या अल्फाबेटचा तुम्हाला पाण्यातील प्रतिमा काढायची आहे. तर काय करणार, डावी आणि उजवी बाजू समान असते, म्हणजे या साईडची बाजू आणि या साईडची बाजू समान असेल, फक्त वरची बाजू खाली जाईल आणि खालची बाजू वर जाईल. मग विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे याचं काय बनणार आहे, पाण्यातील प्रतिमा बनणार आहे. म्हणजे पीचा होईल बी होईल. बघा या साईडची या साईडला आहे अशा प्रकारे. ठीक आहे, पुन्हा घेऊ, चला पुन्हा घेऊया. ओके, चला डब्ल्यू असेल, डब्ल्यू. चला डब्ल्यूची पाण्यातील प्रतिमा काढायची आहे, डब्ल्यूची पाण्यातील प्रतिमा काढायची आहे. ठीक आहे, डब्ल्यूचा काय होईल विद्यार्थी मित्रांनो, उलट होईल, खालची बाजू वर आणि वरची बाजू खाली होईल, म्हणजे हा कसा होईल, अशा प्रकारे यम सारखा होणार आहे. चला <clears throat> okay, तर काय होते, पाण्यातील प्रतिमेमध्ये खालची बाजू वर आणि वरची बाजू खाली होते. बघा आपण इथं सगळं केलेले आहे. चला ओके, त्याच्यानंतर बघा आपण काही <clears throat> नंबरचे सुद्धा करून घेऊ. नंबर्स, हां हे झाले अल्फाबेट. अल्फाबेटचे आपण खालचे पाण्याची प्रतिमा काढलेली आहे. ओके, चला पाण्यातील प्रतिमा समजून घ्या. ओके, हां आता नंबर्स पाहू. चला नंबर, ओके एखादा नंबर घेतो मी, नंबर, हां आकडे समजा 9 असेल, 9, 9ची पाण्यातील प्रतिमा काढायची आहे, 9ची पाण्यातील प्रतिमा काढायची आहे. तर काय होणार आहे, डावी उजवी बाजू बदलते का विद्यार्थी मित्रांनो? डावी उजवी बाजू बदलत नाही. मग डावी आणि उजवी बाजू बदलत नाही, मग याचा काय होईल, तर अशा प्रकारे होईल, म्हणजे 9 उलट होईल, डावी बाजू डावीकडेच, उजवी बाजू उजवीकडेच, फक्त डावी बाजू डावीकडे, उजवी बाजू उजवीकडे, फक्त वरची बाजू कुठं आलेली आहे, खाली आलेली आहे, आणि खालची बाजू कुठे गेलेली आहे, वर गेलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला पाण्यातील प्रतिमा काढायची आहे. पुन्हा जर आपण 7ची पाण्याची प्रतिमा काढली, 7ची, ठीक आहे, चला 7ची पाण्याची प्रतिमा काढू, 7ची पाण्यातील प्रतिमा, ठीक आहे. चला पाण्यातील प्रतिमेमध्ये काय होते, काय होते, तर वरची बाजू खाली जाते आणि खालची बाजू वर जाते, डावी उजवी बाजू बदलत नाही. मग काय होणार, अशा प्रकारे होणार. तर ठीक आहे, पाण्यातील प्रतिमा वरची आणि खालची बाजू सारखीच राहील, फक्त काय होणार आहे, तर डावी आणि उजवी नाही, वरची आणि खालची बाजू बदलणार आहे, डावी आणि उजवी बाजू तशाच तशी राहील. ठीक आहे, चला पुन्हा एखादं घेऊया. लक्ष द्या, एकदम सावकाश हळूवार सांगत आहे, तुमच्या फायद्याची गोष्ट आहे. ठीक आहे, हळूवार समजून घ्या. असे प्रश्न येणार आहेत, आकृत्या येणार आहेत, नंबर येणार आहेत, अल्फाबेट येणार आहेत. ठीक आहे, चला त्याच्यानंतर पुन्हा आपण तीनचा आपण काढून बघूया. बघा तीनची पाण्यातील प्रतिमा काय असणार आहे, तीनची पाण्यातील प्रतिमा काय असणार आहे, असा काय होणार आहे, ही वर जाईल. बघा अशा प्रकारे होईल. एक मिनिट, डावी आणि उजवी बाजू जास्त तशी, वरची खाली आणि खालची वर होणार आहे. चला अशा प्रकारे होणार आहे. ठीक आहे, बघा खालची बाजू वर आणि वरची बाजू खाली झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला नंबरचे पण पाण्याची प्रतिमा काढता येईल. ठीक आहे, त्याच्यानंतर बघूया काही डायग्राम घेऊ आपण, त्या डायग्रामची आपण पाण्यातील प्रतिमा लिहून घ्या, तुम्ही लिहू शकता. आणि तुम्हाला काय करायचं आहे तर हे सगळे पाण्यातील प्रतिमा तुम्हाला ए पासून तर A to Z, A पासून तर झेडपर्यंत तुम्हाला स्वतः आपल्या नोटबुकमध्ये काढून बघायचं आहे पाण्यातील प्रतिमा. त्यानंतर तुम्हाला करायचं आहे 1 पासून 0 पासून तर 9 पर्यंत पूर्ण तुम्हाला काय करायचं आहे, पाण्यातील प्रतिमा आपल्या नोटबुकमध्ये काढून पाहायचं आहे. ठीक आहे, चला तर आपण आता याच्यानंतर काही आकृत्यांचे पाण्यातील प्रतिमा कशा प्रकारे बनते ते आपल्याला शोधायचं आहे. बघा तर ओके विद्यार्थी मित्रांनो, बघा हां चला आता ही बघा हा प्रश्न आहे, काय म्हटलेला आहे, 5 तुम्हाला दिलेला आहे, 5चा आकडा दिलेला आहे, या आकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब शोधा, असा प्रतिबिंब शोधायचे आहे तुम्हाला. मग आपल्याला पाण्यातील प्रतिबिंब शोधायचं आहे, काय करायचं बघा. हां चला, आपल्याला आता माहिती झालेली आहे की कोणत्याच आकृतीचा पाण्यातील प्रतिबिंबामध्ये खालची आणि वरची बाजू बदलत असते सगळ्याच आकृत्यांमध्ये, आणि डावी आणि उजवी बाजू जशास तशी असते, म्हणजे डावी आणि उजवी बाजू बदलायला नाही पाहिजे. मग आता बघा, मग पाण्यातील प्रतिबिंबामध्ये आपल्याला काय करायचं आहे, आता चुकीचा आन्सर शोधून करेक्ट आन्सर शोधायचा आहे. चुकीचा आन्सर शोधायचा म्हणजे आपोआप तुमचा आन्सर काय होईल, करेक्ट होईल. बरं बघा आता आपल्याला पाण्यातील प्रतिबिंब काढायचं आहे, पण हा जो डी ऑप्शन आहे हा जशास तसा आहे, हा चुकीचा होणार, कारण ते बदलायला पाहिजे, खालची बाजू वर आणि वरची बाजू खाली जायला पाहिजे, पण हा बदलला नाही, म्हणजे हा तुमचा उत्तर असणार नाही. चला त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट, हा जो राऊंडवाला भाग आहे, हा जो राऊंडवाला भाग आहे हा कोणत्या साईडला आहे, उजव्या साईडला आहे, बरोबर, हा डाव्या साईडला आहे. मग डावी आणि उजवी बाजू बदलते का, नाही. मग हे दोन्ही ऑप्शन बघा, इथं हे हा जो तुम्हाला दिसत आहे हा वाला इथं हा जो एरिया आहे, हा जो एरिया आहे, हा एरिया आहे, यांची डावी आणि उजवी बाजू बदललेली आहे आणि पाण्यातील प्रतिमेमध्ये डावी आणि उजवी बाजू बदलत नाही, म्हणजे हे दोन्ही चुकीचे आहेत, हाही चुकीचा आहे, मग हाही चुकीचा आहे, हाही चुकीचा आहे, हाही चुकीचा आहे, म्हणजे हा तुमचा बरोबर असेल, बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा हा जी वरची बाजू आहे जी खालची बाजू आहे ते वर गेलेली आहे आणि हा जशा बढिया आहे, हा तुमचा उत्तर असेल असं तुम्हाला शोधायचा आहे. लवकरात लवकर तुम्ही शोधून काढाल, तुम्हाला परफेक्ट आन्सर, चुकीचा आन्सर शोधून तुम्हाला परफेक्ट आन्सर काढता येईल. चला त्याच्यानंतर बघा प्रश्न, हां चला त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, हा प्रश्न आहे, तुम्हाला प्रश्न काढायचा. आता बघा महत्त्वाची गोष्ट तुम्हाला माहीत पाहिजे की पाण्यातील प्रतिबिंबामध्ये डावीकडली आणि उजवीकडली बाजू बदलत नाही, काय होते, वरची आणि खालची बाजू बदलते. मग बघा हा जो आहे वरची आणि खालची बाजू बदलायला पाहिजे, पण हे जशाच तसे आहेत, म्हणजे हा चुकीचा आहे, आहे की नाही, चुकीचा आहे ना, कारण हा बदलायला पाहिजे खालची आणि वरची बाजू, पण 6 आणि 7 जशाच तसा आहे, हा चुकीचा आन्सर आहे. याच्यामध्ये पण बघा 7 जशाचा तसा आहे, हा पण चुकीचा आहे, हे तुमचे आन्सर होऊ शकत नाही. आता हे 2 राहिले तुमच्याकडे, ठीक आहे. मग आता बघा उजवीकडे काय आहे, 6 आहे, डावीकडे काय आहे, 7 आहे. मग उजवीकडे 6 आणि 7 राहायला पाहिजे, उजवीकडे 6 आणि डावीकडे 7 राहायला पाहिजे. पण विषय असा आहे की हा जो ऑप्शन आहे याच्यामध्ये काय झालेलं आहे, डावीकडे 6 आणि उजवीकडे 7 आला आहे. डावा उजवा बदलते का आपला, डावी उजवी बाजू बदलत नाही, म्हणजे हा पण चुकीचा आहे. तुमचा आन्सर काय असणार आहे, हा बी आन्सर असणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला शोधायचं आहे, म्हणजे तुमचे आन्सर कधी चुकणार नाही. चला त्याच्यानंतरचा प्रश्न तुम्हाला, त्याच्यानंतरचा प्रश्न हा हे डायग्राम आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे, पाण्यातील प्रतिबिंब. आता अशा प्रकारचे डायग्राम येतात, मग तुम्ही बारीक सारीक गोष्टी पाहत बसणार नाही विद्यार्थी मित्रांनो. बारीक सारीक गोष्टी तुम्ही पाहत बसले तर तुम्हाला बारीक सारीक गोष्टी पाहत बसले तर वेळ पण लागेल तुम्हाला, आणि वेळ जास्त लागली तर तुम्ही पूर्ण प्रश्न अटेंड करू शकणार नाही. मग बघा काय करायचं आहे, आपल्याला चुकीचा आन्सर शोधून आपल्याला करेक्ट आन्सर शोधायचा आहे. चला आता बघा, आता आपल्याला एवढं माहीत आहे की खालची बाजू वर आणि वरची बाजू खाली होते, परंतु डावी उजवी बदलत नाही. आता बघा इथं हा जो गोल आहे हा कोण्या साईडला, उजव्या साईडला आहे, उजव्या साईडला आहे आणि हा डाव्या साईडला आहे. मग असं काही बदललं आहे का, तर बदललं आहे विद्यार्थी मित्रांनो. हा बघा हा गोल डाव्या साईडला गेलेला आहे आणि हा उजव्या साईडला गेला, डावा उजवा कधी बदलत नाही, म्हणजे हा आन्सर चुकीचा आहे, हा ऑप्शन चुकीचा आहे. चला त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर एक एक गोष्ट आपण समजून घेऊ, एक एक. आता बघा आपण जरी पाहिला तर हा काळा जो भाग आहे, काळा भाग हा कोणत्या साईडला आहे, डाव्या बाजूला, आणि हा उजव्या बाजूला. मग आपण जरी पाहिला तर विद्यार्थी मित्रांनो हा खालचा वर आणि वरचा खाली तर होईलच, बरोबर, खालचा वर आणि वरचा खाली होईल, परंतु डावा आणि उजवा बदलत नाही. हा इथं जरी बघितला तुम्ही राऊंडमध्ये जरी बघितला तर हा बघा हा जो काळा भाग आहे तो कोणत्या साईडला गेला आहे, बाहेरच्या साईडला, आणि हा जो भाग आहे सफेदवाला तो आतल्या साईडला गेला आहे. इथं तसा चुकी हा इथं आहे नाही, म्हणून हा पण तुमचा काय आहे, चुकीचा आहे. दोन चुकी झाले, आता दोन तुमच्याकडे ऑप्शन राहिले. चला त्यानंतर बघा, हां त्याच्यानंतर बघा आता हा ऑप्शन आहे आणि हा ऑप्शन आहे तुम्हाला. तर आता ह्या दोन ऑप्शनमधून तुम्हाला शोधायचं आहे. मग ह्या दोन ऑप्शनमधून तुम्हाला शोधायचं आहे. आता बघा इथं वाय आहे, वाय, हा वाय कसा आहे आणि हा वाय कसा आहे. बघा इथं वाय, बघा वायचा ही जी लंबी लांबवाली रेषा आहे ते ह्या रेषेच्या सरळ सरळ ह्या रेषेच्या दिशेने आहे. बघा ह्या रेषेच्या दिशेने आहे की नाही, पण इथं काय घेतलेलं आहे तर यारोच्या दिशेने आहे, म्हणजे हा पण चुकीचा आहे. तुमचा आन्सर असायला पाहिजे, हा तुमचा आन्सर बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला शोधायचं आहे, कारण तुम्ही एक एक गोष्ट काढू शकणार नाही. चला ओके, त्याच्यानंतरचा प्रश्न बघा. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे पाण्यातील प्रतिमा शोधणे. पाण्यातील प्रतिमा शोधणे तुम्हाला स्वतःला करायचं आहे, तुम्हाला स्वतःला प्रॅक्टिस करायचं आहे. खूप सारे प्रश्न घेऊन तुम्हाला प्रॅक्टिस करायचं आहे. ठीक आहे, तुम्हाला सांगितलं आहे A to Z पर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, नोटबुकमध्ये आपल्या पाण्यातील प्रतिमा काढून पाहायची आहे 1 ते 9 पर्यंत. अशा वेगवेगळ्या संख्येचा 1 ते 100 तुम्हाला वाटेल तेवढ्या तेवढ्या संख्येचा तुम्हाला काय करायचं आहे, काढून पाहायचं आहे, प्रॅक्टिस करायची आहे. ठीक आहे, आणि यावेळेस नवोदय विद्यालयाच्या परीक्षेमध्ये तुम्हाला आपला सिलेक्शन पक्का करायचा आहे. ठीक आहे, चला चला दिका, हां चला पहा पहा पहा, चला काय आहे या आकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब काढा. आपण काय म्हटलेलं आहे, खालची बाजू वर आणि वरची बाजू खाली होते, डावी उजवी कधी बदलत नाही. मग असं ह्या चार ऑप्शनमध्ये डावी आणि उजवी बाजू कुठे बदललेली आहे का, आहे का, आहे का, आहे, आहे. बघा इथं हा उजव्या बाजूला आहे आणि हा डाव्या बाजूला आहे, पण इथं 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 हां इथं बघा हा कुठं आलेला आहे, हा डाव्या बाजूला आलेला आहे, असा होत नाही, म्हणजे हा ऑप्शन तुमचा चुकीचा आहे. चला त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा त्याच्यानंतर काय होणार आहे, तर खालची बाजू वर आणि वरची बाजू खाली होणार आहे. तर आता 1 2 3 3 येतं का झालेलं आहे, खालची बाजू वर आणि वरची बाजू खाली झालेली आहे, म्हणजे आता आपल्याला शोधावं लागेल. बघा आता मग खालची बाजू वर आणि वरची बाजू खाली होते, पण सरळ सरळ पूर्ण आकृतीची होते. बघा हा जो आहे, हा जो खालची भाग आहे, हा टोक जो आहे याचा हा खाली आहे, मग तो वर झाला पाहिजे, वर जायला पाहिजे की नाही, अरे हा खालच्या भागात आहे तो वरच्या भागात जायला पाहिजे, पण इथं खालच्या भागात आहे म्हणजे हा पण चुकलेला आहे, दोन चुकले. आता हे तुमच्याकडे दोन ऑप्शन राहिले. आता दोन ऑप्शनमध्ये बघा वरचा वाला सेम आहे, हा पण सेम आहे आणि हा पण सेम आहे. आता ह्या दोघांमध्ये थोडासा फरक आहे. चला दोघांमध्ये थोडासा फरक आहे. मग हा जो टोक आहे, हा वाला टोक, हा कुठं जायला पाहिजे, वर या साईडला जायला पाहिजे, बरोबर जायला पाहिजे का, का या साईडला जायला पाहिजे. पहा खालची बाजू वर, आता बघा असा आहे, असा आहे, हा खालची बाजू वर आणि वरची बाजू खाली आहे, असा आहे. तर हा टोक कुठे जायला पाहिजे, इथं खाली आहे तर इथं वर जायला पाहिजे, हा असा व्हायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे व्हायला पाहिजे. कारण बघा हा जो आहे हा जशाच तसा आहे का, इथं जसा आहे तसाच आहे, तो बदलायला पाहिजे, पण बदललेला नाही. मग हा बदलायला पाहिजे होता पण तो बदललेला नाही. मग तुमचा आन्सर काय असणार आहे, सी तुमचा आन्सर असणार आहे. हा चुकीचा आहे, कारण जशाच तसा आहे, हा जसा आहे हा पण तसाच आहे, हा बदलायला पाहिजे, खालची बाजू वर आणि वरची बाजू खाली जायला पाहिजे. चला हा पण प्रश्न झाला, समजून घ्या. मी सावकाश तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. जर एका वेळेस तुम्हाला समजायला नाही आले तर डबल व्हिडिओ पहा, समजून घ्या, थांबवून व्हिडिओ पहा, थांबवून तो एक डायग्रामची त्याचा ॲनालिसिस करा, तुम्हाला नक्की समजेल. आणि एकदा का तुम्हाला समजला तर जास्त वेळ लागणार नाही विद्यार्थी मित्रांनो. आणि खरंच तुम्ही बुद्धिमत्ता या विषयामध्ये जे 40 मार्काचा म्हणजे 40 क्वेश्चन असणार आहेत 50 मार्काचे, किती असणार आहेत? 40 मार्क. किती मार्क? 40 मार्क, 40 नाही 40 प्रश्न. किती? 40 प्रश्न आणि किती मार्क? 50 मार्क. 50 मार्क असणार आहेत. 100 पैकी 50 मार्क एकट्या बुद्धिमत्तावर आहेत. ठीक आहे, म्हणून जास्त मेहनत करायची आहे, आकृत्यांची प्रॅक्टिस करायची आहे तुम्हाला. आणि आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर सगळ्या आकृत्यांची प्रॅक्टिस करून घेणार आहोत, सगळ्या आकृत्यांचे डाऊट क्लिअर करणार आहोत. म्हणून तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला बघा काय आहे, आता या आकृतीचा पाण्यातील प्रतिबिंब काढायचा आहे. बाळांनो मी काय सांगितलं, पाण्यातील प्रतिबिंब काय होतो तर वरची बाजू आणि खालची बाजू बदलते. म्हणजे वरची जे बाजू आहे ते कुठे येते? खाली येते. आणि खालची बाजू कुठे जाते? वर जाते. डावी आणि उजवी बाजू बदलते का? नाही, डावी उजवी बाजू बदलत नाही. चला मग बघा, डावी आणि उजवी बाजू बदलत नाही. आता आपण जर पाहिले विद्यार्थी मित्रांनो तर डावी आणि उजवी बाजू, आता हे उजव्या बाजूला आहे, हा पण उजव्या बाजूला आहे, तर असा कुठं झालेला आहे का तो डाव्या बाजूला गेलेला आहे? तर डाव्या बाजूला गेलेला आहे का? आपण पाहिलं तर डी ऑप्शनमध्ये हे डाव्या बाजूला गेलेलं आहे. आपल्या पाण्यातील प्रतिबिंबमध्ये असं होते का, डाव्या बाजूला उजव्या बाजूला जे आहेत ते डाव्या बाजूला जातात का? नाही. मग हा चुकीचा आहे, हा तुम्हाला आन्सर असू शकत नाही. ओके, त्यानंतर बघा इथं हा जो आहे हा कुठं आहे? उजव्या बाजूला. इथं कुठं गेला विद्यार्थी मित्रांनो? डाव्या बाजूला. हा पण तुमचा आन्सर असणार नाही. आता तुमचे दोन ऑप्शन राहिले, आता दोन ऑप्शन राहिलेले आहेत. मग दोन ऑप्शनमध्ये तुम्हाला शोधायचं आहे. आता मला सांगा इथं जे आहे असे तुम्हाला दिले आहेत ॲरो, हे दोनच आहेत, पण इथं तीन आहेत. वाढते का? वाढणार का? दोन आहेत तर दोनच राहणार. मग इथं तुमचे तीन आले, हा पण चुकीचा आहे. तुमचा उत्तर असणार आहे हा विद्यार्थी मित्रांनो. अशा प्रकारे शोधायचा आहे. चुकीचा शोधा, आपोआप तुमचा बरोबर आन्सर येणार आहे. तुम्हाला सगळ्या बारीक सारीक गोष्टी पाहायची गरज पडणार नाही. चला त्याच्यानंतरचा प्रश्न आहे हा. ठीक आहे, चला त्याच्यानंतरचा प्रश्न काय म्हणला, ही तुम्हाला आकृती दिलेली आहे आणि ह्या तुम्हाला पाण्यातील प्रतिमा शोधायच्या आहेत. याच्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारचा दिला राहणार आहे, अशा प्रकारचं चिन्ह असेल, हा तो पाण्यातील प्रतिमेचा असेल. ठीक आहे, असा असा.
ओके, हां, पाण्यातील प्रतिबिंब. आता पाण्यातील प्रतिबिंब काय आहे? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पाण्यातील प्रतिबिंबामध्ये डावी आणि उजवी बाजू बदलत नाही, वरची आणि खालची बाजू फक्त बदलते. एवढा लक्षात ठेवले तरी तुमचे प्रश्न करेक्ट होणार आहेत. मग बघा, आता मला सांगा, हा जो आपल्याला दिलेला आहे बाण, हा बाणाचा टोक उजव्या साईडला आहे आणि हा डाव्या साईडला आहे, मग ते डाव्या आणि उजव्या साईडला असायला पाहिजे. पण विद्यार्थी मित्रांनो, आपण जरी पाहिला तर हा बाणाचा टोक कुठं गेलेला आहे, कुठं गेलेला आहे? हा गेलेला आहे डाव्या साईडला, हा पण डाव्या साईडला गेलेला आहे. म्हणजे हे दोन्ही पण चुकीचे आहेत, हे दोन्ही पण चुकीचे आहेत. किती लवकर शोधला आपण, किती लवकर शोधला आहे की नाही? हां, आता आपले दोन ऑप्शन राहिले, याच्यापैकी आपल्याला करेक्ट कोणतं ते शोधायचं आहे. आता मला सांगा, हा जो टोक आहे दुसऱ्या साईडला आहे, हा जो टोक आहे दुसऱ्या साईडला, विरुद्ध साईडला आहे. पण इथं पहा, दोन्ही एकाच साईडला आहेत, म्हणजे ह्या दोन्ही एका साईडला असू शकतात का? नाही, मग विरुद्ध असायला पाहिजे. हा चुकीचा आहे, तुमचा हा आन्सर बरोबर आहे. काय केलं आपण? चुकीचे शोधले, चुकीचे शोधल्यामुळे आपोआप आपला आन्सर बरोबरवाला कोणता आहे ते आपल्याला माहीत पडलेला आहे. चला, तर अशा प्रकारे आपण प्रश्न केलेले आहेत. तुम्हाला मी सांगितलेलं आहे आकृत्या कशा करायच्या आहेत, तुम्हाला सांगितले आहे हे अल्फाबेट कशा प्रकारे करायचे आहेत, नंबर कशा प्रकारे तुम्हाला पाण्यातील प्रतिमा काढायची आहे. तुम्हाला काय करायचं होमवर्कमध्ये, होमवर्क करा, त्याच्यामध्ये तुम्हाला A to Z पर्यंत पूर्णच्या पूर्ण 26च्या 26 अल्फाबेटचे पाण्यातील प्रतिमा काढून पाहायचे आहे. नंतर पूर्ण अंकांचे तुम्हाला अंक लिहा कोणते पण, आणि त्याची पाण्यातील प्रतिमा काढायची आहे. आणि तुमच्याकडे ज्या ज्या आकृत्या असतील त्या आकृत्यांची पाण्यातील प्रतिमा काढून पाहायची आहे. कोणत्या पद्धतीने, तर आपण सांगितलेल्या पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, चुकीचा शोधून करेक्ट आन्सर काढायचा आहे. लवकरात लवकर तुमचा उत्तर येईल आणि तुमचे प्रश्न चुकण्याचे चान्सेस कमी राहतील. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण आज पाण्यातील प्रतिबिंब या जो बुद्धिमत्तामधील जो हा चॅप्टर आहे याच्यावर संपूर्ण माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर तुम्ही पुन्हा तुम्हाला सांगतो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त स्टुडंटपर्यंत शेअर करा. ठीक आहे, आणि आमच्या चॅनलला भेट देत राहा. असेच प्रकारचे व्हिडिओ आपण घेत राहू. नवोदय विद्यालय या परीक्षेसाठी आपण मॅथ आणि रिजनिंग ह्या पूर्ण सिलेबस कंप्लीट करणार आहोत. फ्रीमध्ये आहे, याच्यासाठी कसल्याही प्रकारची आपण फी आकारलेली नाही. चला, तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. ठीक आहे, चला धन्यवाद. असेच प्रतिसाद देत राहा विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, धन्यवाद, धन्यवाद. ओके, चला.